सिंधुदुर्ग जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी आणि शिंदे शिवसेना युतीबाबत नाट्यमय घडामोडींना आता चांगलाच वेग आला आहे. शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि मनीष दळवी यांनी 2 दिवसांपूर्वी भेट घेऊन युतीबाबत चर्चा केली होती. त्यानंतर काल 12 नोव्हेंबर रोजी सायंकाळी भाजपाच्या ओरोस येथील जिल्हा कार्यालयामध्ये शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर दाखल झाले. भाजपा जिल्हा कार्यालयामध्ये सिंधुदुर्गचे निवडणूक प्रभारी असलेले पालकमंत्री नितेश राणे आणि निवडणूक प्रमुख माजी आमदार प्रमोद जठार यांच्यासोबत त्यांनी युतीबाबत चर्चा केली आणि त्याच रात्री 12 नोव्हेंबर रोजी रात्री 10:30 ते 11 वाजण्याच्या सुमारास शिवसेना उपनेते संजय आग्रे, कणकवली शिवसेना तालुका प्रमुख दामू सावंत, माजी नगरसेवक भूषण परुळेकर यांनी कणकवली येथील राणे यांच्या ओम गणेश निवासस्थानी जात पालकमंत्री नितेश राणे यांची भेट घेत शिंदे शिवसेनेकडून कणकवली नगरपंचायतसाठी युतीचा प्रस्ताव दिल्याची माहिती समोर येत आहे. आपण बघितलं तर कणकवली नगरपंचायतसह संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 17 सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या निवडणुका ज्या आहेत त्या 2 डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या आहेत. त्यासोबतच कणकवली नगरपंचायतमध्ये शिंदे शिवसेना आणि भाजपाची युती होणार की नाही याबाबत अनेक प्रश्न आणि तर्कवितर्क लढविले जात होते. असंही म्हटलं जात होतं की कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी जी आहे ती स्थापन केली जाईल. ही शहर विकास आघाडी शिवसेना UBT सोबत असेल आणि त्याच्या माध्यमातून भाजपाच्या उमेदवाराच्या विरोधात ही शहर विकास आघाडी संदेश पारकर यांच्या रूपात नगराध्यक्षपदाचा उमेदवार देईल आणि त्यातून भाजपाला आव्हान दिलं जाईल, अशी ही चर्चा कणकवली नगरीमध्ये चर्चिली जात होती. मात्र गेल्या 2 दिवसांमध्ये ज्या घडामोडी होत आहेत, विशेषतः खासदार नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेऊन जेव्हा सांगितलं की नाही, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये भाजपा आणि शिंदे शिवसेना यांच्यामध्ये महायुती व्हावी अशा मताचा मी आहे आणि महायुती होण्यासंदर्भात त्यांनी स्पष्ट संकेत दिले. त्यानंतर महायुती संदर्भात खरं म्हणजे ह्या वेगवान घडामोडी होऊ लागलेल्या आहेत. कणकवली नगरपंचायतच्या बाबतीत बघितलं आपण, जो शिवसेना उपनेते संजय आग्रे आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी पालकमंत्री नितेश राणे यांची ओम गणेश निवासस्थानी बुधवार 12 नोव्हेंबर रोजी रात्री उशिरा भेट घेतली आणि त्यामध्ये जी चर्चा केली त्यानुसार आपणास समजतंय की शिंदे शिवसेनेकडून उपनगराध्यक्षपद, त्यासोबतच 9 नगरसेवक आणि त्यासोबतच स्वीकृत नगरसेवकपद याची मागणी करण्यात आलेली आहे. हा प्रस्ताव शिवसेना उपनेते संजय आग्रे यांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे दिलेला आहे. संजय आग्रे यांच्याशी आम्ही चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की होय, आम्ही असा प्रस्ताव दिलेला आहे.
पालकमंत्र्यांकडून त्यांना असं सांगण्यात आलेलं आहे, असं आग्रे म्हणालेत की या प्रस्तावाबाबत कणकवली शहरातील आपले भाजपाचे कार्यकर्ते यांच्याशी चर्चा केली जाईल आणि आपला प्रस्ताव जो आहे तो प्रदेश कार्यकारिणीकडे भाजपाच्या पाठविला जाईल आणि त्यानंतर याबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल. कसंही असलं तरी आजपर्यंत जी भाजपा आणि शिंदे शिवसेना यांच्यामध्ये युतीबाबत चर्चाच होत नव्हती, त्या चर्चेची पहिली फेरी जी आहे ती झडलेली आहे. आणि त्यानंतर बघितलं आपण तर कणकवली नगरपंचायतच्या अनुषंगानं भाजपा आणि शिंदे शिवसेना युतीबाबत मोठ्या वेगवान घडामोडी त्या सध्या आहेत ज्या सुरू आहेत. आपण मगाशीच म्हटलं तसं शिवसेना उपनेते संजय आग्रे यांनी सांगितलेलं आहे की कणकवली नगरीसाठी, कणकवली नगरपंचायतसाठी शिंदे शिवसेनेनं उपनगराध्यक्षपद, 9 नगरसेवक पदं आणि एक स्वीकृत नगरसेवक पद मागितलेलं आहे. हा प्रस्ताव त्यांनी भाजपाकडे दिलेला आहे. अर्थात या प्रस्तावावरती भाजपाकडून कशा पद्धतीने विचारविनिमय होतो हे महत्त्वाचं आहे, कारण कणकवली शहरामध्ये शिंदे शिवसेनेची ताकद अगदी नगण्य आहे हे शिंदे शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा मान्य करतात. उद्योगमंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे संपर्क मंत्री उदय सामंत यांनी सुद्धा एका पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं होतं की कणकवली नगरपंचायतमध्ये किंवा कणकवली शहरामध्ये शिंदे शिवसेनेची ताकद किती आहे, तर आम्ही मान्य करतो ही ताकद तेवढीशी नाही आहे, कारण एकही नगरसेवक नाही आहे किंवा कुठलाही लोकप्रतिनिधी कणकवली शहरामध्ये शिंदे शिवसेनेचा नाही आहे. आणि अशा वेळी 9 जागा 17पैकी मागणं, त्यासोबत उपनगराध्यक्षपद मागणं आणि स्वीकृत नगरसेवकपद मागणं ह्या एक प्रकारे भाजपावरती दबाव टाकण्याचाच प्रयत्न नाही आहे ना, कारण त्यासोबतच सावंतवाडी नगरपालिकेत नगरपरिषदची निवडणूकसुद्धा होऊ घातलेली आहे, मालवण नगरपरिषद आहे, त्यासोबतच वेंगुर्ला नगरपरिषद आहे. कारण सावंतवाडीमध्ये सुद्धा बघितलं आपण तर भाजपाकडून श्रद्धा भोसले, युवराज्ञी श्रद्धा भोसले यांना भाजपाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून रिंगणात उतरवण्याची तयारी चालू आहे. तर तिकडे शिंदे शिवसेनेनं सुद्धा स्वबळाचा नारा नगराध्यक्षपदासाठी आणि एकूणच नगरपरिषद निवडणुकीसाठी दिलेला आहे. त्यामुळेच कणकवली नगरपंचायतवरतीच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण, वेंगुर्ला आणि सावंतवाडी या ठिकाणी युती होणार की नाही हे चित्र अवलंबून असण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळेच शिंदे शिवसेनेकडून अशक्यप्राय असलेली अशी 9 नगरसेवक पदांची मागणी, त्यासोबतच उपनगराध्यक्षपद आणि स्वीकृत नगरसेवक पदाची सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. अर्थात याबाबत भाजपाच्या पक्षश्रेष्ठींकडून निवडणूक प्रभारी असलेले पालकमंत्री नितेश राणे, निवडणूक प्रमुख असलेले माजी आमदार प्रमोद जठार यांच्याकडून काय निर्णय घेतला जातोय हे आज सायंकाळपर्यंतच स्पष्ट होण्याची शक्यता आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.